नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बॅचलर मुलांसाठी नाशिक भात कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणजे फार काय साहित्य लागत नाही, नुसता जरी भात आपण करून खाल्ला मुलांसाठी, म्हणजे जे शिक्षणासाठी बाहेर राहिलेत आणि त्यांना काहीतरी असं चपाती वगैरे येत नसते, तर नुसता भात केला आणि तो तेवढाच खाल्ला तरी पण चालतोय. असे अशा मुलांसाठी नाशिक भात कसा करायचा, त्याच्यावर काय नुसतं तुपाची धार घातली तरी पण चालते, बाकीचे आमटी भाजी वगैरे काही गरज नाही. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, ह्या वाटीनं मी तीन वाट्या तांदूळ घेतले. हे इंद्रायणी तांदूळ आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही घेऊन घेऊ शकता. तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. हे आपण मिक्स करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. हे तांदूळ धुवून घेतलेत मी. आता हे कांदा एक चिरून घेतलाय, त्याच्यासाठी फोडणीला एक कांदा, पाच सहा मिरच्या बारीक चिरल्यात, सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या, खोबरं किसलेलं खोबरं असल्यामुळे मी किसलेलं घेतले, कढीपत्ता आणि कोथिंबीर, लसूण खोबरं आणि कोथिंबीर मी मिक्सरला लावून घेणार आहे. ह्याच्यात कुठलाही मसाला वगैरे काय घालणार नाही आहे. कुकर गरम झालाय, दोन चमचे तेल घालते मी अंदाजे. आता तेल गरम झालं की आपण जिरं मोहरी घालून घ्यायची याच्यात. थोडासा गॅस मोठा करते. तेल तापले, मोहरी घालते, जिरं, हिंग घालायचा अर्धा चमचा, कढीपत्ता, मिरची बारीक चिरलेली, कांदा. कमी साहित्यात होतो हा भात. थोडासा कांदा परतून घ्यायचा आणि त्याच्यातच आपण हे लसूण खोबरं कोथिंबीर बारीक केलेलं हे घालायचं आहे. थोडं भाजून घेऊया. लसूण खोबरं कांदा परतून झालाय, आता हळद घालूया अर्धा चमचा. आणि आता आपण हे धुवून ठेवलेले तांदूळ घालायचे. थोडं परतून घ्यायचं आहे.
डाळ तांदूळ परतून झाले. आता ह्याच वाटीनं मी सात वाट्या पाणी घेतले. तांदूळ आपला धुतलेला आहे त्यामुळे जास्त पाणी नको, मऊ होईल. मी आता पाणी घालते ह्याच्यात. धुतलेलं असल्यामुळं तांदूळ पाणी काय जास्त लागणार नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता मीडियम गॅसवर आपण आता ह्याच्यात दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर आपला थंड झालाय, तर भात आपण खाली उतरून घेऊया आणि भात कसा झाला बघूया. वास मस्त सुटलाय, खमंग आणि मोकळा झालाय, फार मऊ पण झाला नाही. हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याच्यावर आता आता आपण तुपाची धार सोडूया. हा आपण तुपाबरोबर किंवा आंब्याचं लोणचं किंवा लिंबाच्या लोणच्याबरोबर पण खाऊ शकतो. आपला भात आता खाण्यासाठी तयार आहे. याला काय भाजी वगैरे काय लागत नाही, असा छान लागतो. अशा पद्धतीने तुम्ही नाशिक बॅचलर मुलांसाठी करण्यासारखा भात आहे. नाशिक भात करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.